ताई, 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 ए, ए, क्या ताई, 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 इकडे ना ताई, समोर, समोर. ताई, समोर इकडे.
ताई, पोडियमला बाईट प्लीज.
ए, पाटील साहेब, ओ पाटील साहेब.
ए मागे.
ताई, ताई, समोर, ताई. ताई, ताई, ताई.
अरे
पंकजाताई, काय सांगाल, मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेस पक्षाने तुम्हाला अ, उमेदवारी दिली नव्हती त्यावेळेस तुम्ही म्हणला होता की माझा राजकीय वनवास चालू आहे. राजकीय वनवास संपलेला आहे का? थेट विधान परिषदेवर पक्षाने संधी दिलेली आहे.
हे पहा, राजकारणामध्ये आम्ही सर्व जे काम करत असतो ते आमच्या जनतेची सेवा करण्यासाठी काम करत असतो. जनतेची सेवा बिना पदाची अविरत चालू ठेवली पाच वर्ष म्हणून इथपर्यंत पोहोचू शकलो, परंतु संविधानिक पदावर जाऊन जनतेला न्याय देणं सहज शक्य होतं. जनतेला न्याय देत असताना आपण ज्या संघटनेत काम करतो त्यांची शक्ती बळावण्यासाठी सुद्धा योगदान देणं हे आमचं कर्तव्य आहे. आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील त्या समस्त लोकांचे मी आभार मानते ज्यांची सदैव मला शुभेच्छा असायची की ताई तुम्ही कुठेतरी विधान भवनामध्ये किंवा वरती लोकसभेच्या संसदेमध्ये या. त्या सर्वांचे मी आभार मानते. त्याच सोबत मी माझ्या पक्षाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमितभाई शाह, जे पी नड्डा आणि आमचे कोर कमिटीचे सर्व मेंबर, महाराष्ट्राचे आमचे प्रभारी भूपेंद्र यादव, आमचे सहप्रभारी वैष्णवजी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या सर्व टीमचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी माझं इथे मला विधान परिषदेचा नामनिर्देशन दाखल करायची संधी देत आहे.
लोकसभेच्या पराभवानंतर तुम्हाला विधान परिषदेची उमेदवारी दाखल जाहीर झालेली आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने ही उमेदवारी बघताय का तुम्ही?
तसं मी बघण्याचं काही कारण नाही आणि तसं असेल तरी काय त्याच्यामध्ये अयोग्य नाही, कारण.